नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना नवनवीन अपडेट देण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि व्ह्यूज थोडे कमी जरी मिळाले तरी शेतकरी बांधवांपर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचं काम हे एक शेतकरी मुलगा म्हणून मी करत असतो. तर तुम्हाला जर माहिती आवडली तर त्याला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजे शेतकरी बांधवांमध्ये जी शासनाने नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे त्याच्या संदर्भात एक संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या या पसरवण्यात आलेल्या आहेत. जसा की कालच 15 ऑक्टोबर रोजी जो GR आलेला आहे, नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी 480 कोटी हे मंजूर करण्यात आलेले आहे. मग शासनाने तर 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, तर मग हे 480 कोटीच का निधी मंजूर केला आणि तो ठराविक इतर जिल्ह्यांसाठीच का, आपल्या जिल्ह्याला तो कधी मिळणार, असाही प्रश्न शेतकरी बांधवांमध्ये आहे. तसंच आणि तो निधी मंजूर करत असताना प्रत्यक्षात तो 8,500 रुपये हेक्टरी कोरडवाहूसाठी याप्रमाणेच तो मिळणार आहे आणि त्याची मर्यादा जी आहे तो 2 हेक्टरपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. याप्रमाणेच तो निधी तरी सध्या मंजूर होताना दिसतोय. मग शासनाने आपली फसवणूक केली का, असाही प्रश्न शेतकरी बांधवांमध्ये निर्माण झालेला आहे. तर आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. याआधी शासनाने 2215 कोटी निधी हा नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी मंजूर केलेला होता आणि कालच 15 ऑक्टोबर 2025 रोजी जवळपास 480 कोटींचा निधी हा अमरावती विभागातील काही जिल्ह्यांसाठी म्हणजे जसे की वाशिम, बुलढाणा, अकोला तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तो निधी मंजूर करत असताना त्याचं प्रत्यक्ष वाटप हे शेतकरी बांधवांना 8,500 रुपये हेक्टरी याप्रमाणेच त्याचं वाटप हे होणार आहे. तर मग शासनाने तर 18,500 इतका निधी हा देण्याचं कबूल केलेलं होतं, तर मग उर्वरित निधी कधी मिळणार आहे असाही प्रश्न शेतकरी बांधवांचा. हा GR आल्यानंतर त्या GRनुसार शेतकरी बांधवांना प्रत्यक्षात 8,500 याप्रमाणेच प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत वितरण हे केलं जाणार आहे. मग तो उर्वरित निधी कधी येईल असाही प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनात आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की शासनाने जी 18,500 प्रमाणे जो निधी मंजूर केलेला आहे तो त्याचप्रमाणे आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच आता जो मिळणारा जो निधी आहे तो NDRFच्या 2023च्या निकषानुसार, म्हणजे सुरुवातीला तर तो कोरडवाहूसाठी 6,500च होता, नंतर तो वाढवून 8,500 रुपये करण्यात आलेला आहे. म्हणजेच 8,500 रुपये प्रति हेक्टर म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेत हा निधी आपल्याला सुरुवातीला मिळणार आहे. आणि राज्याच्या विशेष निधीतून जसं की शासनाने सांगितलेलं आहे की 3 हेक्टरच्या मर्यादेतपर्यंत हा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच सुरुवातीला एखाद्या शेतकरी बांधवांचं जर समजा 3 हेक्टर जर क्षेत्र असेल तर त्या शेतकरी बांधवाला आता फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेत आणि 8,500 रुपये हेक्टरी याप्रमाणेच तो मिळणार आहे. म्हणजेच 8 दुणे 16 आणि 17,000 रुपये जास्तीत जास्त या सध्या तरी शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आणि त्यानंतर राज्याच्या विशेष पॅकेजमधून उर्वरित 1 हेक्टरची मर्यादा आणि शासनाने जी 18,500 रुपये म्हणजेच 18,500 कोरडवाहूसाठी जो निधी मंजूर केलेला आहे त्यात आपण डिवायडेशन करून बघू शकतो. सो NDRFचे जे निकष आहे त्याच्याप्रमाणे 8,500 आणि रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी म्हणजे एक प्रकारे शेतकरी बांधवांना उभं करण्यासाठी बी बियाणं खरेदी करण्यासाठी जो 10,000चा निधी हा मंजूर केलेला आहे, असा दोन्ही मिळून जवळपास 18,500 रुपयेचा शेतकरी बांधवांना हे मिळणार आहेत. म्हणजेच कोरडवाहूसाठी जो रब्बी हंगामाचा जो निधी आहे तो 10,000 रुपये आणि NDRFच्या निकषाप्रमाणे मिळणारा 8,500 रुपये असा एकूण 18,500. त्यानंतर बागायतीसाठी जो NDRFच्या निकषानुसार 17,000 आणि जे रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 असा एकूण 27,000 आणि जो फळबागांसाठीचा जो निधी आहे तो सुरुवातीला 2 हेक्टरच्या मर्यादेत जास्तीत जास्त 22,500पर्यंत शेतकरी बांधवांना हा मिळू शकतो. आणि उर्वरित जो 1 हेक्टरचा निधी प्लस रब्बी हंगामातील पेरणीसाठी 10,000 असा एकूण 32,000 चा निधी हा शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक कमेंटच्या बाबतीत सुद्धा शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी ज्या वेळेस सुरुवातीला पीक विम्याच्या विषयी व्हिडिओ बनवलेला होता, तुम्ही GTH मराठी या यूट्यूब चॅनलवर जाऊन सुधारित पीक विमा, त्यानंतर त्यासाठी लागणारी जी कागदपत्रे, त्यासाठी जे निकष बदलण्यात आलेले याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला होता. त्यात काही जे टवाळक्या करणारे जे मुलं वगैरे असतील, प्रत्यक्षात त्यांचा बाप शेतात राब राब राबतोय आणि हेच गावात इकडं तिकडं हिंडून फक्त टवाळ्या करण्याचं काम करत असतात. त्यांच्या माध्यमातून काही व्हिडिओ म्हणजे काही कमेंट आलेल्या होत्या की मी ह्या वेळेस तर पीक विमा काढणारच नाही, शेतकरी पीक विमा काढल्यानंतर सरकार शेतकऱ्यांचा पीक विमा काढल्यानंतर एक फसवणूक करत आहे, अशा सुद्धा काही कमेंट आलेल्या होत्या. माझा उद्देश तो पीक विमाचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी पीक विमा योजनेत सहभागी व्हावा. कारण अशा वेळेस आता आपण जर बघितलं, अशी जर नैसर्गिक आपत्ती वगैरे जर आली, शेतकरी बांधवांवर जर एखादं संकट आलं तर त्यावेळेस आपण हक्काने पीक विमा जर काढलेला राहिला तर सरकारशी भांडून आपला पीक विमा हा मंजूर करू शकतो. निश्चितच सरकारकडून मिळणारी मदत ही शेतकरी बांधवांसाठी पुरेशी नाही, पण जो मिळणारा जो पीक विमा असतो तो अत्यल्प जरी असला तरी तात्पुरता का होईना शेतकरी बांधवांना एक सावरण्याचं काम हे करत असतं. आता जर ते जे टवाळक्या करणारे किंवा मी पीक विमा योजनेत जर सहभागी होणारच नाही असे जे कमेंट करत होते आणि त्यांनी जर प्रत्यक्षात आपल्या बापाला सुद्धा फसवलं असेल की त्यांनी पीक विमा काढू नये म्हणून, त्यांना आता तोंडावर पडण्याची वेळ ही निश्चितच आलेली असेल. तर माझा उद्देश हा म्हणजे पीक विमा काढला म्हणजे सरकारचा फायदा होईल आणि मी एक सरकारचं एजंट म्हणून काम करतोय असे सुद्धा काही कमेंट आलेल्या होत्या. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी एक फक्त शेतकरी आहे आणि कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही राजकारणाचं मी समर्थन करत नाही. शेतकऱ्यांच्याच भावना शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं आणि सरकार कुठलंही असो, ते आता सध्या भाजपचं असेल, काँग्रेसचं असेल किंवा भविष्यात इतर कुठलंही आलं तरी आत्तापर्यंतच्या आलेल्या अनुभवानुसार शेतकरी बांधवांचा वाली हा कोणीही नाही. शेतकऱ्यांनीच एकजूट करणं हे महत्त्वाचं आहे आणि सरकारशी भांडून आपल्या मागण्या पूर्ण करून घेणं हे महत्त्वाचं आहे. आता पीक विमाच्या बाबतीत जर झालं, हा जरी अत्यल्प मिळतो तरी याच्यातून एक गोष्ट मी वारंवार सांगतोय की शेतकरी बांधवांना एक अशा नैसर्गिक आपत्तीमुळे आलेल्या संकटांपासून थोडंफार का होईना सावरण्याचं काम हे निश्चितच करत असतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या मनातील संभ्रम निश्चितच दूर झालेला असेल. सध्या जरी शासनाने टप्प्याटप्प्यावर असा हा अत्यल्प निधी जरी मंजूर करत असेल, जसजसे पंचनामांचे प्रस्ताव हे सरकारपर्यंत पोहोचतील तसतसं निधीचं वितरण हे करण्यात येत आहे. अद्यापपर्यंत जवळपास 14 ऑक्टोबरपर्यंत जे पंचनामे पोहोचलेले आहेत त्यांचा निधी हा साधारण 15 ऑक्टोबरपर्यंत मंजूरसुद्धा करण्यात आलेला आहे. अद्याप बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे हे शासनापर्यंत पोहोचायचे बाकी आहेत, तरी त्यांचे प्रस्ताव हे पोहोचल्यानंतर निश्चितच लवकरात लवकर शासनामार्फत दिवाळीपूर्वीच जे NDRFचे निकष आहे त्याच्यानुसार जो 6,500 रुपये कोटींचा जो निधी आहे तो वितरित केला जाईल अशी आपण आशा करूया. आणि त्यानंतर उर्वरित 6,500चा जो रब्बी हंगामात शेतकरी बांधवांना उभं करण्यासाठीचा जो निधी आहे तो सुद्धा लवकरच मिळेल अशी आपण आशा करूया. आणि जो पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा सरकारने अशा पीक विमा कंपनींवर दबाव आणून शेतकरी बांधवांना एक दिलासा देण्याचं काम करावं असंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.